इचलकरंजी येथील सौ स्वाती कुऱ्हाडे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा औद्योगिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील सौ स्वाती अश्विन कुऱ्हाडे यांना औद्योगिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ स्वाती कुऱ्हाडे यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनचे कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी स्वाती अश्विन कुऱ्हाडे. आज तुम्ही मला अ, पोलीस मित्र असोसिएशनतर्फे अ, आदर्श महिला उद्योजक पुरस्कार दिला, त्याबद्दल मी पोलीस मित्र असोसिएशन यांचे खूप खूप आभारी आहे.